हाय, नमस्कार भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो, काय झालेलं आहे आता आपल्या आईला, म्हणजे आपल्या आता म्हणजे माझ्याच आई म्हणावं लागेल, म्हणजे चौघांच्या आमच्या भावा बहिणींनो. तर काय बाब झालं भावा बहिणींनो, आता आईला ते चालू चालू आहे ट्रीटमेंट, चालू आहे ती ट्रीटमेंट भावा बहिणींनो. आईवर म्हणजे आता ते का सध्या वेळ येते भावा बहिणींनो बरं का. मग त्यातनं आपल्याला त्यातनं बाहेर निघायचं, म्हणजे त्यातनं आपल्याला बाहेर निघायचं भावा बहिणींनो. आणि आता आईला आता ट्रीटमेंट चालू आहे त्या भावा बहिणींनो. आणि तिचं ते करायचं करायचं तिला ऑपरेशन करायचं या त्या डोक्याचं भावा बहिणींनो. त्या डोक्यात त्याचा मेंदूपाशी गाठ आली भावा बहिणींनो. तरी त्याचं डॉक्टर म्हणतात लय वाचले, म्हणजे खर्च लय म्हणलं डॉक्टर म्हणलं वाटतं खर्च लय यातलं येत येईल म्हणलं आहे ती. तर भावा बहिणींनो, तुम्हाला मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की काय म्हणजे तुमच्या तर काय होईल ना भावा बहिणींनो, तेवढे आम्हाला ते करा, मदत करा भावा बहिणींनो. तेवढा भावा बहिणींनो, तेवढं गरीबाचा जीव तरी भावा बहिणींनो वाचल. मी भावानं असं तुम्हाला वाटलं म्हणजे मग मदत करा म्हणतोय, म्हणजे याला याला हे समज म्हणजे काय बी खाईल आणि त्या तिकडं पैसे तिकडं सोडायचं नाही, असं काय नाही भावा बहिणींनो. तुम्हाला मी मोबाईल तुम्हाला मी पाठवतो कॅनर तुझ्या भावा बहिणींनो. लय ना आपलं म्हणजे काय ते तुम्ही 100-100 रुपये तरी सोडलं ना तरी भावा बहिणींनो, तेवढं तुमची सरकार तेवढं होईल भावा बहिणींनो तुमचं. तर भाऊ बहिणींनो, लय खर्च केला, हे केला, पण आता काय झालं भावा बहिणींनो, त्यावेळेस आम्हाला नाही कळलं बाबा काय झालं आहे ती काय नाही. नाही आज भावा बहिणींनो, 2001पासून आहे नुसतं दोघं डोकं डोकं दुखणं दुखणं करायची भावा बहिणींनो. त्याच्यामुळे काय झालं भावा बहिणींनो, तिकडं तिला नेलं दवाखान्यात, तुम्हाला माहीतच आहे, मध्ये आम्ही गेलेलो. त्या एखादा भाऊ बहीण आपले बाँड्रीच्या बाहेर गेलतो आम्ही, त्या दवाखान्यात गेलतो. सर सर भाऊ बहिणी, ते दवाखाना लय लांब आहे लय. मग काय झालं भावा बहिणींनो, ते आयचं एक्सरे म्हणजे एक्सरे काय ते डोक्याला ते ते ससिकॅट केलं ना, ससकॅट भावा बहिणींनो, ते ससकॅट केलं त्यात दावलं ना काय म्हणजे का असं होतं आहे ते.
भावा बहिणींनो, जे आपले शिर असते का शिर, ते रक्तवाहिनी चालू असते भावा बहिणींनो, ते शिर चेकअप झालं त्या भावा बहिणींनो त्या गाठीमुळं. नका भाऊ बहिणींनो, ते मेंदूपाशी गाठ आली या, ते त्याचा ऑपरेशन डॉक्टर म्हणलं वाटतं, त्याचं ऑपरेशन केल्यावर ते त्यांना चालता फिरता येईल. बघू भाऊ बहिणींनो, आता चाललं त्यांचं, त्यांचे बी चाललं या, ते प्रयत्न त्यांचं चालू आहे भावा बहिणींनो. त्यांचं पण प्रयत्न चालू आहे भावा बहिणींनो. आहेत आता ते भाऊ बनवून ते डॉक्टरला माहिती असतं ना भाऊ बहिणींनो, कुठनं काय कुठनं काय होतं ते. डॉक्टर नसतं का आपल्या ह्याचं हाडाचं डॉक्टर, हाडाचं शिराचं, आणि समजा त्यांना माहिती असताना भावा बहिणींनो, कुठनं कसं ऑपरेशन करायचं, काय करायचं, कसं करायचं, त्याच्यात समजा यांना माहिती असतं भाऊ बहिणींनो ते ऑपरेशन. बाबा तुम्हाला फक्त माझ्या एवढं तुम्हाला विनंती आहे, ह्यात जोडून तेवढ्यापार फक्त मदत करा. का आता भाऊ बहिणींनो, आता मला माहिती आहे आयांना बेल टेन्शन घ्यायची लय करायची. तर भाऊ बहिणींनो, आता काय सांगून असं होत नाही भाऊ बहिणींनो, दुखणं येत नाही असं काय होत नाही सांगून. भाऊ बहिणी तेव्हाच बघितलं असतं ना भाऊ बहिणींनो हे, तर समजा म्हणजे आजपर्यंत आई नीट झाले असते, चालले उठले बसले असते, चालले फिरले असते भाऊ बहिणींनो आई. भाऊ बहिणींनो जास्त झालं आईला, लय झालं भाऊ बहिणींनो. मग आता ह्याच्यावर ट्रीटमेंट त्याच्यावर आहे बघा चालू भावा बहिणींनो. डॉक्टर म्हणलं तर या त्यांचं हो ऑपरेशन त्यांचं केलं, ऑपरेशन केल्यावर चांगले वाटायला, चाला चाला येईल त्यांना येईल. बाबा बनवून आता डॉक्टर आता हवाला भावा बहिणींनो, आता यांच्या हातामध्ये आहे कसं करायचं आणि काय करायचं भावा बहिणींनो. आता आपले आका राजू बाबे आता ते बी कुठं ना कुठं ना कुठं ना कुठं भावा बहिणींनो ते बी पैसे पाणी बघतात ते भावा बहिणींनो. तुम्हाला तुम्हाला आहे ना माहितीच माझं कसं आहे परिस्थिती, म्हणजे भावा बहीण आता माझं कसं आहे, मी जायला तर लागेल तेव्हा जातोय कामाला, मला माहिती आहे भावा बहिणींनो. माझ्या पुढं आईला काय भेटत नाही, मदत होत नाही आईची माझ्या कोणतंही. भावा बहिणींनो मला माहिती आहे, कारण की आता कसं झालं आहे भावा बहिणींनो, आईला जास्त झालं ना ती दुसरं काय ना भावा बहिणी, तेवढं तुम्हाला फक्त बोलायचं होतं. तेवढं तुम्ही फक्त एवढे फक्त एवढे बार तुम्ही मदत करा. मी असं म्हणत ना भावा बनवून समजे म्हणजे ते करा, पण आता कसं आहे भावा बनवून, आता वेळ आली आहे. आता वेळ आली म्हणल्यावर काही असं म्हणत नाही समजून करा भावा बहिणींनो. ते ज्याला वाटतंय ना चांगलं म्हणजे चांगलं व्हाव्या, चाला फिरावं, जगाव्या, असं करावं भावा बहिणींनो. त्यांना वाटतं त्यांना मग करा मदत. त्यांना त्यांना वाटतं नाही खोटं बोलते ते, भांडण करते ते, या त्यांना पैसे पाहिजे असतील आपल्याकडं, त्यांनी नका पाठवू भावा बहिणींनो. आम्ही काय तुम तुम आमच्या तुमच्या आमच्या काय जबरदस्त नाही, तुमच्या आमच्या काय ते जबरदस्त नाही भावा बहिणींनो. आपलं सकुशन देव वाटलं द्या बाबा भावा बहिणींनो, तुम्ही देव वाटलं तर द्या. तुमच्या काय मन असेल तर ते तुमचं तुम्हाला काय असं वाटत असेल तर हे आपण ह्याला ह्याची आपण मदत करायचो आणि ह्याला नाही पुढं पाठवल्यावर काय मग करायचं, असं काय ना भावा बहिणींनो. आता असं काय ना बाबा, असं काय नका डोक्यात आणू बाबा आपण याला मदत केल्यावर हे पुढं पाठवल का नाही, असं काय नाही बाबा. मला पण कळतंय आता माझ्या मागच्या वेळ आली, लय वाईट वेळ आली भावा बहिणींनो. आता बघू खर्च काय तर हे ऑपरेशन करायला लागतो खर्च भावा बहिणींनो. दुसरं काय नाही बाबा भावा बहिणी, तेवढं फक्त फक्त आहे एकदा डोक्याचं ऑपरेशन केलं का ना भावा बहिणींनो एकदा, मग काय नाही भावा बहिणी परत त्याला चिंता फिकर. एवढ्या बारा त्याला भावा बहिणींनो मदत करा. तुमच्या आशीर्वादाने देवाच्या कृपेने भावा बहिणींनो आईला बरं वाटू द्या, बरं होऊ द्या, एवढंच बघा भावा भावा बहिणींनो. बाबा भावा बनून लय लय वर्ष झालं, म्हणजे मन दिवस झालं. आधी आईला काय नव्हतं होत, पण काय काय भावा बनून आईला असं झालं या. आणि भावा बनून ते आई वडील तर होतं ना आमचं तेव्हा, पण ते नुसतं ते डोकं डोकं दुखणं दुखणं करायचे.
तेव्हा मी होतो का ना मला माहिती ना भावा बहिणींनो, पण आमचं वडील सांगायचं असं असं आईला व्हायचं तुझ्या सारखं डोकं डोकं करायचे, ते डोकं दुखायसारखं हे व्हायचं. बाबा बनवतो का तर तवाचं ते काळ. आता तवापासून यांनी का काय नव्हतं केलं ना वडिलांनी यांनी, त्यांना का तेव्हा माहिती आहे, माहिती त्यांना होतं वय असं असं आहे का काय म्हणून. आता तर बाबा बनवून तेव्हा आई पण लय भ्यायची, म्हणजे आईच्या मनात लय भीती वाटायची ना. भाऊ बनवत असलं ते मिशन आहे MRI करायची. आय म्हणजे आईला आईला भीती कशाला बी भावा बहिणींनो. तिला म्हणलं नका बेव, म्हणलं काय होत नाही, फक्त म्हणलं बघायचं आहे आपल्याला, म्हणजे काय झालं हे बघायचं आहे. भावा बनवून मग आईला काय ते आम्ही लवकर लवकर सांगितलं असं झालं आहे म्हणून. भाऊ बनवून आईला जास्त जास्त ते त्याचा बीपी त्याचा वाढला असता. त्यामुळे भाऊ बनवून आम्ही काय काय सकाळचं बाबा सांगितलं. मग आईला कळलं पुरायच्याला असं झालं. मग भावा बहिणींनो म्हणजे आईचं ते करायचं ऑपरेशन करायचं ऑपरेशन हे डोक्याचं तिला. आणि हिला काय नव्हतं बाबा, मग ह्याला काय सकाळ ह्याला नव्हतं बघा माहिती भावा बहिणींनो. आणि सांगायचं पण नव्हतं त्याला काय भावा बहिणींनो. तिला सांगितलं का नाही मग ते लय तिला बघा तिला ते वाढते बीपी भावा बहिणींनो. आता भाऊ बहीण तो आता तुमचे काय तुम्हाला काय वाटत असेल तर तुमच्या बघा आता तुमच्या मनाने काय करायचं आहे काय नाही ते. तेवढं भावा बहिणी एखादा व्यक्तीचा जीव तर वाचत भावा बहिणींनो. तुम्हाला हात जोडून तुम्हाला विनंती करतो भावा बहिणींनो, तेवढे एक एवढंच बार फक्त याला मदत करा.